भारतीय जनता पार्टी पुणे जिल्हा ग्रामीण दक्षिण, कारण जिल्ह्याचे आता आम्ही दोन जिल्हे केले, काम ज्या प्रकारे वाढत जात आहे त्याच्यामुळे अधिकाधिक लोकांना जबाबदारी मिळाव्यात.
भारतीय जनता पार्टी पुणे जिल्हा ग्रामीण दक्षिण.
उत्तर आणि दक्षिण दोन जिल्हे केले, त्यातला पुणे जिल्हा ग्रामीण दक्षिण व दौंड तालुका कृषी माल व उत्पादक प्रक्रिया सहकारी संस्था या दोघांच्या संयुक्त विद्यमाने गेली नऊ वर्ष सातत्याने दौंड कृषी महोत्सव होत असतो. पहिल्या वर्षी राज्याचे त्यावेळेचे मुख्यमंत्री आणि आताचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी त्या कृषी या कृषी महोत्सवाचं उद्घाटन केलं आणि देवेंद्रजींनी सुरू केलेल्या उद्घाटन केलेल्या कृषी महोत्सवाचं आता नववं वर्ष आहे. या दौंड कृषी महोत्सव वर्ष नववे याच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला व्यासपीठावर बरीच मंडळी उपस्थित आहेत. प्रामुख्याने ज्यांच्या प्रेरणेने किंवा ज्यांच्या पुढाकाराने हा कृषी महोत्सव होतो ते जिल्ह्याचे अध्यक्ष वासुदेव नाना काळे, जे राज्याच्या भारतीय जनता पार्टीच्या कृषी मोर्चाचे सुद्धा अध्यक्ष होते आणि त्या काळात सुद्धा त्यांनी महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर प्रवास करून शेतकऱ्यांचे प्रश्न समजावून घेणं, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवणं, त्यासाठी आंदोलन करणं, शेतकऱ्यांना भारतीय जनता पार्टीशी जोडणं याचं खूप मोठं काम केलं.
देवेंद्रजी फडणवीस यांनी त्या.
परंतु संघटनेची आवश्यकता अशी निर्माण झाली की त्यांना जिल्ह्याचा अध्यक्ष करावं लागलं. असं दे असे जिल्हाध्यक्ष वासुदेव नाना काळे, जिल्ह्याचे उपाध्यक्ष माननीय बाळासाहेब गावडे, जिल्ह्याचे नेते जालिंदरभाऊ का कामठे, मारुती अण्णा वनवे, नंदू पवार, स्वप्नील शहा, माऊली चौरे, आकाश कांबळे, अभिजित देवकाते, वैशालीताई सणस, गजानन वाकसे, युवराज तावरे, अजिंक्य टेकोडे, अजित अजित मासाळ, सचिन लिंबाते, तेजस देवकाते, वैभव देवळे, माऊली ताकोने, वैभव सोनवळकर. वेगवेगळ्या तालुक्यांचे अध्यक्ष या ठिकाणी आले आहेत. भोरचे अध्यक्ष जीवनप्पा कोंडे, बारामतीचे अध्यक्ष प्रकाश जगताप, पुरंदरचे अध्यक्ष निलेश जगताप, वेल्ह्याचे अध्यक्ष आनंद देशपांडे, मुळशीचे अध्यक्ष राजाभाऊ वाघ, जेजुरीचे अध्यक्ष गणेश भोसले. व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि प्रामुख्याने ज्यांचा कृषी भूषण म्हणून सत्कार या ठिकाणी झाला आणि प्रत्येकाचा सत्कार करताना मी नीट माहिती घेतली की ते काय करतायत, तर त्यांनी त्यांनी त्यांच्या क्षेत्रामध्ये खूप भरीव काम केलं आहे. एका शेतकऱ्याने जेव्हा ज्याला पुरस्कार मिळाला, बहुतेक हे असतील की ज्यांनी सफरचंद या बागामध्ये मी लावतो आणि ती यशस्वी झाली असं म्हटलं तर मला खूप आश्चर्य वाटलं की आतापर्यंत सफरचंद महाराष्ट्रामध्ये आपण फक्त खायची असतात आणि त्याचं उत्पादन जे आहे ते प्रामुख्याने हिमाचल प्रदेशमध्ये आणि काश्मीरमध्ये होतं. पण ही मोठी आश्चर्याची गोष्ट आहे की मेहनतीने त्यांनी स्वतःच्या शेतामध्ये यशस्वी केलं. तर असे सर्व कृषीभूषण व्यासपीठावर मान्यवरापेक्षा बऱ्याच वेळेला समोर सुद्धा खूप मान्यवर असतात, असे सर्व समोर उपस्थित मान्यवर.
वेगवेगळ्या शाळांमधून आलेले माझे विद्यार्थी बंधू भगिनी आणि नागरिक बंधू भगिनी, वासुदेव नानांनी त्यांच्या भाषणामध्ये केंद्र सरकारची आणि राज्य सरकारची शेतकऱ्यांसंबंधीची आपुलकी, शेतकऱ्यांसंबंधीची प्रेमाची भावना, शेतकऱ्यांना सुखी, समाधानी आणि सुरक्षित करण्यासाठी सरकारचे चाललेल्या प्रयत्नाची खूप चांगली मांडणी केली. त्या प्रयत्नामधला हा एक मोठा प्रयत्न आहे की वर्षातून एकदा प्रत्येक जिल्ह्यामध्ये, ठीक आहे, वासुदेव नानांनी कृषी खात्याचं म्हणजे सरकारचं अनुदान घेतलं नाही, परंतु अनुदानाची पण व्यवस्था पण केली की प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक चांगला, त्या व्यतिरिक्त वासुदेव नानांसारखे प्रायव्हेटली अनेकांनी करावे, पण एक चांगला सगळ्यांनी ताकद लावून एक कृषी महोत्सव करावा, ज्या कृषी महोत्सवाच्या निमित्ताने शेतकऱ्यांना नवीन काय चाललंय, नवीन वाण कुठलं येत आहे, नवीन खतं कुठली येत आहेत, नवीन अवजारं कुठली येत आहेत, मार्केट कसं मिळवायचं, प्रक्रिया कशी करायची याचं मार्गदर्शन मिळेल. आणि त्यामुळे मी एक पाच सहाच स्टॉलवर गेलो आणि असं लक्षात आलं की अनेक नवीन नवीन गोष्टी ड्रोनच्या साहाय्याने खतं फवारणी, ड्रोनच्या साहाय्याने औषध फवारणी, हा तर आता आगामी काळातली मोठी क्रांती आहे जी कालपर्यंत कोणाला म्हटलं असेल तर वाटलं असं आहे ड्रोनच्या साहाय्याने कुठे काही मारतात, खतं कसं टाकणार, पण खतच लिक्विड फॉर्ममध्ये आली. खत पडल्यानंतर आपल्या डोळ्यासमोर चित्र येतं की खत म्हणजे खताचं पोतं, पण ते खतच बाटलीमध्ये यायला लागलं आणि ते अगदी एक थेंबर टाकलं तर एक किलो खत टाकण्या इतका त्याचा त्याचा परिणाम हा इक्वल व्हायला लागला. मग ते बॉटलमध्ये येणारं लिक्विड खत जे आहे ते ड्रोनच्या साहाय्याने आपल्या शेतावर फवारण्याचं एक नवीन तंत्रज्ञान उपलब्ध झालं. सुदैवाने माझ्या खात्यातच आता आम्ही I I T बरोबर एक एम ओ यू केला, ज्याच्यामध्ये ड्रोन तयार करणं, ड्रोनचं प्रशिक्षण आणि ड्रोनचं रिपेअरिंग याचे कोर्सेस आम्ही डेव्हलप करतो आहोत. आणि त्यामुळे अशा प्रदर्शनाचा हा लाभ आहे की काय चाललंय जगामध्ये ते आपल्याला माहिती होतं. अनेक भाषणं होतात, अनेक चर्चा होतात, आपण दोन दोन तीन तीन चार चार दिवस प्रदर्शनात राहतो तर अन्य शेतकऱ्यांबरोबर आपल्या भेटी होतात, चर्चा होतात की बुवा तू काय केलं, मी काय केलं, तुझा अनुभव काय, माझा अनुभव काय. आणि त्यामुळे वासुदेव नानांचं सलग नऊ वर्ष हा कृषी महोत्सव केल्याबद्दल आणि सरकारचं अनुदान न घेता केल्याबद्दल मी त्यांचं खूप मनापासून अभिनंदन करतो. या ठिकाणी आलेल्या शेतकऱ्यांना खूप शुभेच्छा देतो. या ठिकाणी आलेल्या शेतकऱ्यांना खूप शुभेच्छा देतो, कारण शेवटी ह्या देशामध्ये साठ पासष्ट टक्क्यापेक्षा अधिक लोक हे ग्रामीण भागात राहत असतील आणि ग्रामीण भागामध्ये इंडस्ट्री डेव्हलप होते आहे, परंतु त्याच्या मर्यादा असतील. तर साठ पासष्ट टक्के वर्ग जो गावात राहतो, शेतीवर अवलंबून आहे, त्याला आहे तशी शेती करणं याच्यातून त्याचं कुटुंब चालणार चालणार नाही. मग त्याला नवीन बियाणं कुठलं आलेलं आहे, नवीन खतं कुठली आलेले आहे, नवीन तंत्रज्ञान कुठलं आलेलं आहे हे कळलंच पाहिजे. आणि त्यामुळे सरकारने आता वासुदेव म्हटल्याप्रमाणे त्याला अगदी बियाणं आणि खतं घ्यायला सुद्धा पैशासाठी उसनवारी करावी लागते. ए बाबा दोन हजार रुपये असतील दे ना, का खताचं एक पोतं आणायचं. मोदीजींनी हे ठरवलं की या त्याच्या रोजच्या उसनवारीला उत्तर म्हणून दर चार महिन्याने त्याला दोन हजार रुपये द्यायचे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी ठरवलं की आपणही आपले दोन हजार रुपये देऊ आणि वर्ष महिन्याला एक हजार असे वर्षाला बारा हजार रुपये व्हायला लागले. म्हणजे खतं आणि बियाणं घेण्यासाठी काही प्रमाणामध्ये मजूर लावण्यासाठी त्याला लोकांकडे हात पसरावे लागणार नाही. चौदा ते एकोणीस महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी मुख्यमंत्री होते. जलयुक्त शिवार नावाची योजना आली. पाणी शेताला मिळाल्याशिवाय बियाणं चांगलं असू देत आणि खतं चांगलं असू देत आणि मजूर चांगले असू देत, पाणी नसेल तर शेती नाही. पावसाच्या पाण्याला आपल्याला साठवता येईल का धरणांव्यतिरिक्त, विहिरींव्यतिरिक्त? आणि मग धरणांमध्ये पाणी साठेल. राज्यामध्ये त्याच्या ज्या साईट्स आहेत त्या आता संपत चालल्या. धरणांना जागा लोक द्यायला शेतकरी तयार नाही. मग माननीय देवेंद्रजी असं मांडलं की आपापल्या गावामध्ये असणाऱ्या विहिरी आणि बोरना पाणी वाढायचं असेल तर पडणारा प्रत्येक पावसाचा थेंब आपल्याला पकडायला पाहिजे आणि तो जमिनीमध्ये मुरवायला पाहिजे की पळू देऊन पळून देऊन चालणार नाही, जेणेकरून जमिनीतली पाण्याची पातळी वाढेल. त्यामुळे आजूबाजूच्या विहिरींना पाणी येईल, आजूबाजूच्या बोरना पाणी येईल. आणि हे देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना बावीस हजार गावांमध्ये यशस्वी झालं. आपल्या राज्यामध्ये बेचाळीस हजार गाव आहेत, त्यातल्या बावीस हजार गावामध्ये यशस्वी झालं. त्याचं तंत्रज्ञान विकसित झालं. आमिर खान सारखे, नाना पाटेकर सारखे मोठमोठे लोक त्याच्यामध्ये उतरले, लोकसहभाग त्यांनी वाढवला आणि बावीस हजार गावांमध्ये पाण्याचा जमिनीतला साठा जो आहे त्याची पातळी वाढली. विहिरींना पाणी वाढलं, नद्यांना पाणी वाढलं, शेततळी निर्माण झाली. मागेल त्याला शेततळे द्यायला सुरुवात केली आणि हे शेततळ्यामध्ये साठणारं पाणी हे सिंचनासाठी द्यायला, प्रामुख्याने ऊसा व्यतिरिक्त बाकीच्या फळबागांना द्यायला आपण सुरुवात केली आणि एकदम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचं उत्पन्न वाढलं. आणि त्यामुळे सरकार आपल्या पाठीशी आहे. एकच विषय निर्माण होतो तो मार्केटचा आणि रेटचा. आपल्याला माहिती आहे की माननीय मोदीजींनी आपला सगळा भाग साखर कारखान्याचा आहे. त्याला नेहमी प्रश्न असा होता की एफ आर पी पक्की झाली, शेताला ऊसाला पैसे किती द्यायचे. साखरेला मी सहकार मंत्री होतो चौदा ते सोळा, त्या काळात साखरेचे भाव खाली खाली म्हणजे किती आले, एकोणीसशे रुपयेपर्यंत आले. अरे एकतीसशे रुपये एफ आर पी द्यायचे आणि एकोणीसशे रुपयाने साखर विकायची, हा कुठला आतबट्ट्याचा धंदा. मोदींनी निर्णय केला की एकतीसशे रुपयाच्या खाली साखर विकता येणार नाही, तो गुन्हा मानला जाईल. परिणामी साखर धंद्याचे दिवस बदलले. मोठ्या प्रमाणावर साखर कारखान्यामध्ये का साखर बनवण्याच्या बरोबर इथेनॉल तयार करण्याची युनिट आपण द्यायला सुरुवात केली. इथेनॉल सरकारने विकत घ्यायला सुरुवात केली. ऑइल कंपन्यांनी पहिले पाच टक्के, मग दहा टक्के, आता वीस टक्के इथेनॉल हे पेट्रोल डिझेलमध्ये मिक्स करण्याचा निर्णय झाला. शास्त्रज्ञांनी हे सिद्ध केले की इथेनॉल मिक्स केल्याने काही गाड्या बिड्या खराब होत नाहीत आणि त्यामुळे एका बाजूने ग्राहकाला सुद्धा पेट्रोल डिझेल स्वस्त मिळेल, शेतकऱ्याला चार पैसे जास्त मिळतील. असं ऊसाच्या धंद्याला जी काही आता बरकत आली ती माननीय मोदीजींमुळे आली. मोदीजींनी, माननीय अमितभाईंनी या साखर कारखान्यांवर दहा हजार कोटी रुपयाचं इन्कम टॅक्स भरण्याचं ओझं होतं. आपण ज्यावेळेला एफ आर पी पेक्षा जास्त भाव देतो त्यावेळेला आपण जास्त भाव का दिला म्हणून इन्कम टॅक्सने जास्तीच्या भावावर इन्कम टॅक्स लावला होता. अनेक वर्ष आपण तो भरलाच नाही, नुसते भांडत राहिलो भांडत राहिलो भांडत राहिलो, तो झाला दहा हजार कोटी. एका फटक्यामध्ये अमितभाईंनी हा दहा हजार कोटीचा इन्कम टॅक्स माफ केला. अनेकांच्या बॅलन्स शीट क्लिअर करून टाकलं. बॅलन्स शीटला ती फिगर दिसायची, देणे आहे देणे आहे देणे आहे. मग बँकांमध्ये लोन मिळताना अडचण यायची की अरे तुमचं एवढं देणं आहे. एका मिनिटात दहा हजार कोटीची एंट्री उडवून टाकली. कारण हे सरकार, केंद्र असू दे राज्य असू दे, म्हणजे मोदीजींनी सातत्याने हा प्रयत्न केला, सर्वसामान्य माणूस कसा सुखी होईल, सर्वसामान्य शेतकरी कसा सुखी होईल. आणि त्याच्यातून नीम कोटेड युरियापासून जे अनेक प्रयोग त्यांनी केले. मी आपल्या सगळ्यांना सुचवेन की मार्केट या विषयात मात्र सर्वांनी एकत्र प्रयत्न केले पाहिजेत. कृषी उत्पन्न बाजार समित्या असतात, पण त्यातही बऱ्याच वेळेला त्यांच्या आपापसामध्ये रिंग तयार होते. आला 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 शेतकरी आला, मग सगळेजण ठरवतात की किती कितीचा लिलाव करायचा. आणि त्यामुळे मार्केटमध्ये ज्याला विकायचं त्याने मार्केटमध्ये विकावं. पण मोदीजींनी कायदा केला जो महाराष्ट्रामध्ये पणन मंत्री असताना मी कंटिन्यू केला की मार्केटमध्ये आम्हाला विकायचं नसेल, विकायचं असेल चांगली गोष्ट आहे, बंदी नाही आहे, पण आम्हाला बाहेर विकता आलं पाहिजे. यासाठी शेतकऱ्यांच्या कंपन्या सुरू झाल्या, ज्या कंपन्यांना मोठ्या प्रमाणात मोदींनी मदत करायला सुरुवात केली. त्यामुळे शेतकऱ्यांनी एकत्र येऊन तीन तीनशे जणांच्या कंपन्या केल्या पाहिजेत. कंपन्या करून त्यातलं जे सरकारने दिले आपलं भागभांडवल त्याच्यात दसपटीने सरकार भागभांडवल देतं, त्याच्यातून आपण शेतकऱ्यांचा माल चांगल्या किमतीला खरेदी केला पाहिजे. आपोआप मार्केटमधला भाव वाढेल. मार्केटमध्ये जर मालच नाही गेला तर काय करतील, भाव वाढवतील. त्यांना माहिती आहे की शेतकरी जाणार कुठे, कुठे विकणार, माझ्याकडे जाणार विकायला. आणि त्यामुळे शेतकऱ्यांनी जर त्यांच्या कंपन्या फॉर्म केल्या, शेतकऱ्यांनी जर माल खरेदी करायला सुरुवात केली, शेतकऱ्यांनी जर बऱ्या रेटला खरेदी करायला सुरुवात केली तर मार्केटमध्ये त्यांना बरा भाव द्यावाच लागेल. मी अर्ध्या सेकंदामध्ये मी चौदा ते एकोणीस मंत्री असताना जो प्रयोग केला त्याचं त्याचं उदाहरण देऊन माझं बोलणं संपेल. मी ज्या भागात राहतो कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गारगोटी, त्या भागामध्ये भातशेती खूप आहे आणि सरकारने तसाही रेट ठरवलेला आहे की भात म्हणजे तांदूळ होण्यापूर्वीचा जी स्टेज आहे भात, ते कितीला विकत घ्यायचं, तर प्रामुख्याने अठराशे सतराशे असा रेट होता ज्यावेळेला मी निर्णय केला. त्यावेळेला शेतकरी कंपन्या ही कन्सेप्ट मोदीजींनी आणायचीच होती. पण मी निर्णय केला की बाबा माझ्याकडे खरेदी करायला पैसे किती आहेत, आणि त्यामुळे मी निर्णय केला की अठराशे रुपये मार्केटमध्ये भाव असेल तर मी दोन हजार नाही घेणार. आणि काही मला वेड्यात काढलं, काही तोट्यात जायचं काय, म्हणलं हो मला तोट्यात जाण्याची फार हौस आहे म्हणलं. आणि रांगा लावून लोकांनी माझ्याकडे दोनशे रुपये जास्त मिळाले ना, रांगा लावून माझ्याकडे लोकांनी भात विकला. मी खूप चांगला व्यापारी पण आहे, मला नीट कळतं. चार महिने ते भात मी नीट स्टॉक केलं, काही हातात लावला नाही. चार महिन्यानंतर त्याचा तांदूळ केला, तो तांदूळ केल्यानंतर विकला, मला बावीसशे रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला, मला दोनशे रुपये जास्त भाव मिळाला. मी माझ्याकडे नाही ठेवला, मला आयुष्यात श्रीमंत व्हायचंच नाही. मी ज्या ज्या शेतकऱ्यांनी माझ्याकडे भात विकलं त्याला ते दोनशे रुपये ट्रान्सफर करून दिले होते डिव्हिडंड म्हणून. म्हणजे मिळाले किती मार्केटमध्ये अठराशे, माझ्याकडे मिळाले बावीसशे. तीन वर्ष आमचा उद्योग चालला होता, लोक मागे लागायचे, कधी खरेदी कधी सुरू करताय. आता मी एकटा करण्याच्या माझ्या मर्यादा आहेत, मला बाकीही कामं आहेत, आठ आठ खाती त्यावर माझ्याकडे होती. पण जर तीनशे शेतकऱ्यांनी एकत्र येऊन जर शेतकऱ्यांची कंपनी फॉर्म केली, त्याला भागभांडवल गोळा केलं, त्याला दस पट जास्त भांडवल हे केंद्र सरकार द्यायला तयार आहे. आपण ह्या भागातली फुलं विकत घेऊ, भाजी विकत घेऊ, फळं विकत घेऊ, त्याचं प्रोसेसिंग करण्याची किंवा ते क्लीन करण्याची, पॅकिंग करण्याची, ब्रँडिंग करण्याची व्यवस्था करू, आपण विकू. एकदा का आपण विकतो म्हटलं मार्केटमधला भाव नक्की वाढेल. आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं काही नवीन आलं की ते उचलतायत, उत्पादन वाढवतायत. उत्पादन वाढवलं रे वाढवलं की माल भाव पडला. तो भाव पडायचा नसेल तर त्यासाठी मला वाटते मोठ्या प्रमाणात आपण काम केलं पाहिजे. ऊसा व्यतिरिक्त सुद्धा खूप पिकं आहेत, त्या पिकांचा विचार केला पाहिजे. शेवटी ज्या माझ्या ताईंनी माझं अभिनंदन केलं, आभार मानलं, तिच्याबद्दल एका अर्थाने कृतज्ञता मी व्यक्त करतो. कारण अशा प्रकाराने चांगलं काम केल्यानंतर चांगलं केलं असं म्हणण्याची हळूहळू सवय कमी होत चालली. आज मी मी रात्री उशिरापर्यंत सोशल मीडिया चेक करत बसलेला असतो. कोल्हापूरहून निघालो, रात्री पोचायला बारा सव्वा बारा वाजले, एक पर्यंत मी चेक केला. त्यात एका ताईने मला शिव्या घालणारा व्हिडिओ केलेला आहे. म्हटलं हे काय बाबा, गेले पा चार पाच दिवस सगळ्या स्तुती कर. ती मला म्हणाले की मुलींची फी माफ करून बघायचं का, मी पाठवतो तुम्हाला, मुलींची फी माफ करून काय करायचं, त्यांनी शिकून काय होणार, मग त्यांना शिकलेले मुलगे कुठे मिळणार, मग ते शिकतात आणि मग त्यांच्या अपेक्षा वाढतात. शहरातलं मुलगा अरे बाबा बाबा बाबा. आणि मग त्यांनी म्हटलं की मुलांची फी माफ फी माफ करा, त्यांना नोकऱ्या लागत नाहीत, मग ते आत्महत्या करतात, मग ते आतंक आतंकवाद्यापर्यंत नेऊन भिडवली गाडी ती. आणि त्यामुळे मला बरं वाटलं की कोणतरी एक ताई आली आणि तिने माझे आभार मानले. आणि वासुदेवांना म्हटलं ते खरं आहे की मी काय, माननीय मोदीजी काय, जसं मोदीजींनी पहिल्यांदा जेव्हा ते खासदार झाले, पंतप्रधान झाले आणि पहिल्यांदा लोकसभेत प्रवेश केला, त्यावेळेला त्यांनी लोकसभेच्या पायऱ्यांवर डोकं टेकलं.
बाबा एका अर्थाने पवित्र मंदिरात मी चाललेलो आहे. त्यांनी स्वतःला पंतप्रधान न म्हणता लोकांचं सेवक म्हणायला असेल, प्रधान सेवक, मै प्रधान सेवक असं म्हणायला सुरुवात. आता त्यांनी मात्र हे आम्ही म्हणतो ते त्यांना काय जातंय, आपण मात्र काय केलं की घाला की हार, घाला की शारी. आमच्या कोल्हापूरला एक फार मोठा इंडस्ट्रियलिस्ट होता, त्यांच्या वाढदिवसाच्या आदल्या दिवशी ते एक हजार घरामध्ये हार देऊन यायचे. काय कळलं ताई, कळलं का? माझ्या कोल्हापूरचे एक व्यापारी त्यांच्या वाढदिवसाच्या आदल्या दिवशी एक हजार घरात हार देऊन यायचे, उद्या येताना घेऊन या हार घालायला. आणि त्यामुळे आपल्या मनाला जे समाधान मिळतं त्यासाठी काही शाल श्रीफळाची आवश्यकता नसते. खूप गोष्टी आगामी काळात सुद्धा आपण महिलांसाठी करतो आहोत. प्रामुख्याने महिला बचत गटाचा इंटरेस्ट रेट आपण जवळजवळ शून्याकडे न्यायला सुरुवात केली की काही नाही, तुम्ही व्यवसाय करा. त्यांचा माल विकत घेण्यासाठी गावोगाव मॉल बांधायला सुरुवात केली. का तर समाजामधली ती जी कोणी माझी ताई आहे त्याचा मी नंबर काढणार आहे, ती तिला विचारणार आहे. एखादं तिचं म्हणणं त्या अर्थाने बरोबर असेल की मग त्या शिकतात, मग त्यांची अपेक्षा वाढते, मग चांगला मुलगा पाहिजे, पोस्ट ग्रॅज्युएशन पाहिजे, शहरात राहायला पाहिजे, गावात राहायला त्या तयार होत. त्यासाठी मांडले. मी भेटणार आहे त्या ताईला की तुझं हे काय फ्रस्ट्रेशन आहे, तुझ्या मुलीचं असं झालं की काय की ती तुझ्याशी भांडते की मला मुलगा पाहिजे तर शहरातला पाहिजे. परंतु हे खरंच आहे की महिला पायावर उभी राहिल्याशिवाय, ती सक्षम झाल्याशिवाय समाज पुढे जाणार नाही. <clears throat> एकशे एक्केचाळीस कोटी झाली लोकसंख्या, चीनला मागे टाकला आपण. त्यातले सत्तर कोटी महिला आहेत, त्यांचे दोन हात झाले तर एकशे चाळीस कोटी हात आहेत, ते सगळे रिकामे ठेवतो आपण आणि म्हणतो की देश समृद्ध झाला पाहिजे, जगातली क्रमांक एकची अर्थव्यवस्था झाली पाहिजे. आणि त्यामुळे हा निर्णय आपण घेतला की आता आपल्या महाराष्ट्रामध्ये पंचेचाळीस लाख विद्यार्थी कॉलेजला जातात, पंचेचाळीस लाख, त्याच्यामध्ये वीस लाख मुली आहेत आणि पंचवीस लाख मुलं आहेत, पाच लाखाचा फरक आहे. हा फरक आपल्याला भरून काढायचा आहे. आम्हाला पूर्ण महाराष्ट्राची विद्यार्थी संख्या पन्नास लाख क्रॉस करायची आहे आणि त्या पन्नास लाखमध्ये पंचवीस पंचवीस लाख इक्वल इक्वल व्हायला पाहिजे. मुलांना आहेत फॅसिलिटी, आपण देऊ, अजून फॅसिलिटी देऊ. एक कल्पना माझ्या डोक्यात गेले दोन तीन, म्हणजे त्या ताईने ती क्लिप केल्यामुळे नाही चाललं, माझ्या डोक्यात काही चालूच असतं. म्हणजे आता मी ओपन केलं तर त्याच्यातून नवीन काहीतरी प्रॉब्लेम निर्माण व्हायचे. त्यामुळे एक डोक्यात माझ्या कॉलेजमध्ये जाणारा विद्यार्थी त्या विषयात काही ना काही चालू आहे, मांडू, त्यांनाही मोठं करू, त्यांनाही भरपूर सवलती देऊ. मी पुन्हा एकदा वासुदेवांचं मनापासून अभिनंदन करतो. आल्यापासून मला कोणीतरी एक जण सारखं म्हणतं, शर्ट पकडून खेचतात माझे. माझे एक बरं आहे की मी मंत्री असलो तरी लोकांना असं वाटतं की आपला माणूस आहे. कोणी शर्ट खेचतं, कोणी पॅन्ट खेचतं, एक जण शर्ट सारखा खेचतो, वासुदेवांना आमदार करा बरं, वासुदेवांना आमदार करा बरं. मग तेवढ्यात त्याला बहुतेक शर्ट खेचून कळलं नाही असं वाटलं, मी तरी चिठ्ठी पाठवली. मग ते मी बाळासाहेब गावडेंकडे कार्यवाही करण्यासाठी दिली की याची कार्यवाही करा.
त्यामुळे या पार्टीमध्ये काही मागावं लागत नाही. मी एका गिरणी कामगाराचा मुलगा. माझ्या वडिलांना पहिल्या महिन्यामध्ये दरमहा दहा रुपये पगार होता. चाळीस वर्षाच्या सर्व्हिस नंतर दरमहा चौदाशे रुपये पगार मिळायला लागला. माझे माझे वडील ग्रामपंचायत सदस्य नाही आणि आई माझी आई माझी पंचायत समिती सदस्य नाही, दोघेही अंगठे बहादर होते. पण मी महाराष्ट्राच्या आठ खात्यांचा मंत्री होता, आताही माझे चार खाती आहे. ही पार्टीच अशी आहे की जिथे तुम्हाला काही व्हायला वडील आई काही असावे लागत नाही. वासुदेव राणेंच्या घरमध्ये कसं आहे, आई वडील काही त्यांचे सरपंच नव्हते आणि त्यामुळे ह्या पार्टीमध्ये फक्त प्रतिक्रिया न देता, रिॲक्शन न देता, अरे याही वेळेला नाही झालं का आमचं असं न करता थोडं दमाने घ्यायचं असतं. आणि वन फाईन मॉर्निंग अचानक एके दिवशी दार ठोठावलं जातं, ओ फॉर्म भरायला जायचं म्हणून. मी तर राज्याचा दोनदा अध्यक्ष होतो, माझ्याकडे एवढी उदाहरणं आहेत, बाळासाहेब गायकवाडांना माहिती आहे. ते आमचे अमर साबळे खासदार झाले, ते रात्री गाढ झोपले होते, गोरत होते. आणि मला दिल्लीहून निरोप आला की अमर साबळे का कल राज्यसभा का फॉर्म भरना है. म्हटलं अमर साबळे को अभी क्या कहाँ ढूंढने के, दोन दिन दो दिन से मैं पीछे लगा हूँ, आप नाम नहीं दे रहे थे. तो म्हणले उनको ढूंढना मेरा काम नहीं. आमचे मी तेरा वर्ष गुजरातमध्ये होतो, अमितभाई शाह माझी माझी खूप मैत्री आहे, ते मला काही म्हणत ढूंढना तुम्हाला काम आहे. मग शोधलं, रात्री एकाला पाठवलं, उठव अमर साबळेला. तो म्हणाला काय चेष्टा करताय यार, विधानसभेला तिकीट नाही दिल्यानंतर राज्यसभा कुठून देताय? त्या हलवणारे म्हणाले अरे बाबा उठ, दुपारी एक पर्यंत मुंबईला पोहोचायचं आहे. मग अमर साबळे झाले, आमदार झाले. आमचे आता जे केंद्रात मंत्री आहेत डॉक्टर भागवत कराड, ते ते खासदार झाले त्यावेळेला तर मी महालक्ष्मी एक्सप्रेसने कोल्हापूरहून मुंबईला चाललो. असंच रात्री बारा साडेबाराला मला <clears throat> राष्ट्रीय अध्यक्ष जगत प्रकाश नड्डांचा फोन आला, दादा का हो? या सगळ्यांचा मी विद्यार्थी परिषदेचा दादा असल्यामुळे ते म्हणतात दादा का हो? म्हणलं मैं ट्रेन में हूँ. कहाँ जा रहे हो? कभी देखो प्रवास करते हो. मतलब क्या करें, आप तो बताते प्रवास करो प्रवास करो, काम क्या है? तो बोले वो कल फॉर्म भरना है ना राज्यसभा का. तो बोले भाई राज्य के अध्यक्ष थे उसकी राह देख रहा हूँ, दिन भर चार बार फोन किया, आपका पीए मुझे फोन ही नहीं दे रहा है. तो बोलो चलो अभी लिखो. मतलब कहाँ लिखूँ, ट्रेन में हूँ, अंधेरा है. तो भागवत कराड. मतलब कौन कराड? तो बोले भागवत कराड. तो माझी पेटली औरंगाबाद से भागवत कराड, तो उसका क्या करना है, उनको राज्यसभा में भेजना है. मग त्यांना बारा नंतर पहिलं देवेंद्रजींना फोन केला, हो देवेंद्रजी नाव नक्की झालं भागवत कराड. ते भागवत कराड, आपण तर दुसरी कुठली कुठली नावं काढली होती. भागवत कराड केंद्राने सांगितले फॉर्म भरून द्या. मग भागवत कराडांचा फॉर्म भरला, मग ते झाले खासदार. मग एके दिवशी दिल्लीहून भागवत कराडांचा फोन आला, म्हणाले समोर कोणी आहे का? म्हटलं नाही, बोला काय बोलायचं. हो, शपथ घ्यायला जाणार, कसली शपथ घेता? केंद्रीय मंत्री म्हणून शपथ घ्यायला जाणार. म्हटलं तुम्ही तुम्हाला खासदार करताना रात्री बारा वाजता निरोप आला, असाच निरोप अचानक आता पण आलाय म्हणाले. तर भागवत कराड झाले आमचे मंत्री. त्यामुळे गोष्टी कशाला सांगितल्या, तुम्हाला जरा रात्री झोप लागायला, त्यामुळे वासुदेव त्यामुळे वासुदेव नानांची काळजी करण्याचं कारण नाही. असाच केव्हा तरी तुम्हालाच मी काम देईन की नाना कुठे शोधा, फॉर्म भरायला जायचंय.